नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. जालना जिल्ह्यातील परतूर येथे गोरसेनेच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांना निवेदन. जालना जिल्ह्यातील परतूर येथे गोरसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी यांना दिले. यावेळी विमुक्त जाती अ प्रवर्गात अवैध मार्गाने खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या लाभार्थ्यांसह खोटे प्रमाणपत्र वितरित करणाऱ्या अधिकाऱ्यांवर एस आय टी लागू करून चौकशी करण्यात यावी. जिल्हा ठिकाणी जिल्हा जात वैधता पडताळणी समितीमध्ये विमुक्त जाती अ प्रवर्गातील एक तज्ज्ञ व्यक्तीस शासकीय प्रतिनिधी म्हणून नेमणूक देण्यात यावी. चोवीस नोव्हेंबर दोन हजार सतराच्या महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेला रक्त नातेसंबंधाचा निकष लावून जात वैधता प्रमाणपत्र देण्याचा शासन निर्णय जी आर त्वरित रद्द करण्यात यावा. राज्य मागास अहवाल क्रमांक एकोणपन्नास दोन हजार चौदा लागू करण्यात यावा. संपूर्ण महाराष्ट्रात खरे रजपूत जातीचे लोक प्रत्यक्षात कुठे निवासी राहतात त्या तालुकानिहाय जिल्ह्याची यादी शासनामार्फत त्वरित जाहीर करण्यात यावी. महाराष्ट्र शासनाने विमुक्त भटक्या जातींना लागू केलेली उन्नत व प्रगत गटाची अट त्वरित रद्द करण्यात यावी. अशा विविध मागण्यांचे निवेदन यावेळी तहसीलदार व उप उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक संजय चव्हाण, अर्जुन नायक, शिवनारायण राठोड, श्याम आडे, सोनू राठोड, अजय चव्हाण, घनश्याम आडे, सुनील राठोड आदींसह गोरसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी राम राठोड, परतूर, जालना.